राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज बीड जिल्ह्यातील आष्टी नावाचा तालुका आहे आणि या तालुक्यात घडलेली घटना बघायची. विषय असा आहे की सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये जगत असताना त्या कुटुंबाला फक्त एका समस्येचा सामना करावा लागत नाही. हे असं वरवरचं झालं, हिंदू हिंदू मुस्लिम मुस्लिम, ते असं भारी भारत बनवू आपण, एक नंबर महाराष्ट्र बनवू, शूरभूम वीरांची भूमी, असं तसं. शूरवीर सध्याच्या काळामध्ये बाजारला माग आहेत. विद्यार्थ्यांना ही नाही, नोकऱ्या नाहीत, शिक्षणाला कोणी विचारित नाही, स्केल नाही. विशेष म्हणजे समाजामध्ये काहीतरी पोटभरा साधन पाहिजे. बरं, त्यांनी सगळं अवलंब केला, सगळ्याचंही केलं, प्रेशर आहे. ही तुम्हाला सांगतो, जीवन असं आहे ना, आता तुम्ही स्टेबल असाल काही कशा कुठल्या स्थितीत आहे, मी कल्पना याची शंभर टक्के कल्पना मला आहे. तुम्हाला सांगतो, मी जीवन आणि हे लय जवळून बघितलं आहे, गरिबी बघितली, जात बघितली, प्रत्येक जात बघितली. आपल्याजवळ आहे ना आता जगात आहे, तुम्हाला खरं सांगतो. आणि तुम्ही किती बी हे करा, आता काही लोकांनी व्यावसायिक राजकारणी जे असतात ना, ते आरोप करोबाची प्रॉपर्टी वगैरे वगैरे, ते असं आपल्याला आरसा असा स्टेबल दाखवतात ना की ह्या विषयावर कोण बोलत नाही. तुझा तू जग मर, कुठलीही जात धर्म करून खायला दोन टायमाला कोणी देत नाही महाराज. आपल्या आपल्यालाच कमावं लागतं, आपल्या आपल्याला खावं लागतं. फक्त ही जी एक्स्ट्रा प्रेशर आहे की बाबा काही गोष्टीला तुमच्याकडे पर्याय नाही, तुम तुमच्यावर जी बिलं लादली जातात, मग ते लाईटचं असत्यान, शेतसारा असन, घरपट्ट्या असत्यान, सिस्टीमच अशी बनवली की तुम्ही समजा अजिबात समाजाशी संपर्कात नाही राहिला किंवा नुसतं आपलं काम आहे की काम, घरी येऊ येऊ माझ्यात पैसे दे, ती पावती फाडायची पैसे, एवढं पेंडिंग आहे, अमकं आहे तमकं आहे, इतकं सोपं नाही जग. लय बेरोजगारीचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा ह्याच्यातला एक प्रश्न आहे तो म्हणजे मुलांची लग्नच होत नाहीत. अनेक कारणं आहेत त्याला. आणि ढोबळ मानाने काय म्हणतात लोक माहिती आहे का, ती सगळ्याच समाजाने आता माणसानी ते जात धर्म जरा आपण जरा खड्ड्यात टाकून देऊ. प्रत्येक माणसाने ठराविक काळा कालावधीमध्ये मुलींची भ्रूण हत्या केल्या ही कारण सांगितलं जातं. त्याच्यात तथ्य असं पण आहेच, नाही असं नाही, पण आपली जी जीवनपद्धती ह्याच्यामध्ये सुद्धा हुंडा लांडा हा जो प्रकार होता ना पाहिला, हा अत्यंत चुकीचा होता. मुलगीचं शिक्षण, मुलगी पळून जाण्याचं भीती, आबरूची भीती, मुलीला पार अजूनही समाजात तशा प्रथा आहेत. पोरीच्या बापाने तिचं लग्न करून द्यायचं, मांडवाल्याच्या पाया पडायचं, वाजंत्रीवाल्याच्या पाया पडायचं, बस्त्यावाल्याच्या पाया पडायचं, तिचं कर्ज चार चार वर्ष फेटत नव्हतं. ही सिस्टीम आपलीच आहे ना. म्हणजे माणूस माणसाच्या बोकांडी कसा बसला बघा. आज इतकी वाईट परिस्थिती आहे की शेतकऱ्याच्या मुलाला शेतकऱ्याच्या शेतकरी मुलगी म्हणजे शेतकरी मुलीचा बाप देत नाही मुली, तो स्वतः शेतकरी आहे, तो स्वतः किती गरीब असेल तरी तो म्हणतो नोकरीवाला पाहिजे, सरकारी नोकऱ्या राहिल्या नाहीत. मग लोक एम I D शात काम कर, एम I D शात अशी परिस्थिती आहे त्याला चार एकर जमीन आहे, मुलाचं लग्न व्हावं म्हणून तो मुलगा एम I D सीत लावला जातो आणि एम I D सीमध्ये त्याला पंधरा हजार पगार मिळतो. शंभर झाले पेट्रोलला राहिले चारशे, बारा हजार रुपये. बारा हजार म्हणजे चारशे रुपयासाठी तो मुलगा एम I D सीत कामाला तो का आपल्याला कोणतरी मुलगी देईन. आणि त्या मुलाचा बाप चार एकर शेती आहे, ती चार एकर शेती दुसऱ्याकडून करून घेतो. तो त्याला हजार दोन हजार बायांचं रेट तुम्हाला माहीत नाही आता, बायांचं म्हणजे लेबरचं किंवा गडी लावला काय दुसरं एकटा करू शकत नाही, मग वय झाल्यावर किती करणार माणूस. म्हणजे स्वतःचं मनुष्यबळ दुसऱ्या हे कोणी केलं आहे, समाजाने केलं. ह्या बारीक सारीक गोष्टी समाजाने लक्ष दिलं पाहिजे. आपण कुठं चुकतोय बुवा काय, तशा प्रकार थोडी गाठलेली घटना आहे आणि ह्याच्यातून आपण काहीतरी बोध घ्यावा. समाजाच्या दृष्टीने ही फार गरजेची वस्तू आहे. बीड जिल्ह्यात आष्टी तालुका आहे आणि संदीपान नावाचा युवक आहे. त्याच्या पाठच्या दोन बहिणी सगळे शिक्षण झालं, आता बारावी झाली, आता एक बहीण तर बारावीत नापास झाली, नाही चलत एखाद्या डोकं जाऊन द्या मरून द्या समजा. तिने बाबा काहीतरी काहीतरी आपल्या हाताला कलावा असं म्हणून शिवण क्लास केला. वय वयस्कर आई वडील झालेली, पाच जणांचं कुटुंब. बहिणी दहावीला जात्यात नाही जात्यात तवर पाहुण्यांनी टोकायला सुरुवात केली. पाहुणं येताना किलो किलो सफरचंद घेऊन यायचं, फरसांचं पुढं आणायचं. ही पोरगी मात्र मी करणार आहे बरं का, ही पोरगी मात्र आम्हाला द्या बरं का, आमच्या मुलाला द्या बरं का. आणि पाहुणे बी काय असे गरीब हलक्यातले नाही, चांगल्या प्रकारचे पाहुणे. मग आईबापांनी थोडं एवढायचं की बाबा <coughs> ते आपली काय कॅपॅसिटी नाही सध्या, तुम्ही काय करू नका, आम्ही सगळा खर्च करतो, मुलगी नारळ तुमचा. अशा म्हणजे परिस्थितीचं अशा प्रकारे बदलायला लागल्यामुळं दहा पंधरा वर्षापासून त्या संदीपांच्या दोन बहिणींची लग्न झाल्या, त्या बिचाऱ्यांना सासरी गेल्या, सुखी झाल्या. राहिला विषय संदीपांचा. संदीपांचं वय चौतीस झालं तरी त्या मुलाला मुलगी कोण चालून येईना. सत्तावीस अठ्ठावीसपर्यंत असताना लो मुलींच्याकून यायचं, पत्र्याचंच घर आहे त्यांना, ते बंगला नाही त्यामुळे दिली असते आम्ही. शाला साडेचार एकर जमीन त्या संदीपाला त्याचे म्हातारा म्हातारी त्यांनी राबवून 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 तिथं बाराशे स्क्वेअर फूटचा बंगला बांधला बा. आता तरी मुलगी मिळन, मुलगी नाही. म्हणजे कार नाही, अमकं नाही, तमकं नाही. नवी कोरी आल्टो आणली, मला आपल्याला इथं जुनी पाणी असली आणि कुठे बिघडली तर काय आपल्याला फिटर नाही इथं, काय नाही गावाकडं. कार पण झाली, लग्न नाही. आणि वय जसं तीस बत्तीसच्या पुढे गेलं तसं तर मग स्थळच यायची बंद झाली. शेती करायचा, बारावी झालेला मुलगा, शेतीची आवड, कष्टाळू आणि संसार संसारक्षम संस्कारक्षम, हा त्याला म्हणजे असं काय वायफाट नाही, बिडी काडीचं सुद्धा व्यसन नाही, तंबाखूचं व्यसन नाही, बडीशेप खायचा कधीतरी. आणि अशा मुलाची जर ही अवस्था असेल तर ते तसा राहण्यामध्ये हजारो मुलं तशी आहेत. ह्याच्या पोरांसाठी माझा जीव लय तुटतो तुम्हाला सांगतो. पण मी तुम्हाला पाठीमागे सांगितलं होतं की हा विषय असा आहे की तुमची समस्येचं निर निराकरण करायला किंवा तुमची समस्या मिटवायला मुलगीच लागणार. तिथं तिथं म्हणजे दुसरा ऑप्शन नाही काय, लक्षात घ्या. हां, मी काय तुम्हाला असं लय हाय फाय अमेरिकन संस्कृती शिकवणार नाही की तुम्ही एक टॉय घेऊन या एकात तीस हजाराची चाळीस हजाराची, ते ते काय टॉय ही करणार आहे का प्र म्हणजे तुमचा काय वंश निर्माण करणार आहे का? म्हणजे ती रबराची बावली असती ती तुम्हाला कळत नाही, तिथले आतला विषय येतो. त्या रबराच्या बावली संग ते लोक सेक्स करतात. आपल्या पुणे मुंबईत सुद्धा हे फॅड भरपूर आहे, लोक ऑनलाईन मागवायचे, आता थोडी बंदी आली, आतल्या हाताने सगळं मिळते. अशी पर समाज चाललाय कुठे काही लक्षात घ्या तुम्ही. जे ओरिजिनल आहे, जे आपल्या सुखादुःखात साम समावेश होणारी मा लक्ष्मी आहे आपली, याची बरोबरी एक रबराचं खेळणं करू शकत नाही, असा विषय. दुसरी गोष्ट, ही मुलगी मिळून तुमचं लग्न होण्यासाठी तुम्हाला मुलगीच लागणार आहे. मग भविष्यात अशी परिस्थिती तयार होईल की जात पात ह्याचा कसला विचार न करता लग्न जमतील. दुसरी गोष्ट, नेपाळमधून हिंदू मुली, नेपाळ हिंदू कंट्री आहे, तिथून आणा म्हणलं त्याच्यात तथ्य आहे तुम्हाला सांगतो. बऱ्याच जणांनी तशा प्रकारचा प्रयोग काही तर म्हणलं मामा मी जातो आजच, लय न्यार घेऊ नका तिथं ट टोलं खातात जाऊन काय करा, गेलं म्हणजे कमीत कमी नेपाळमध्ये काठमांडू असल्या शहरामध्ये जायचं नाही कधी, ध्यानात ठेवा, राजधानी काठमांडू. त्या ठिकाणी गेले म्हणजे तुम्हाला मुलगी जाणायचे ना, महिनाभर त्या ठिकाणी राहण्याचा प्रयत्न करा. काठमांडू सोडून दे, ग्रामीण एरिया आहे काय, तिथले एकरूप होण्याचा विषय करा, तिथले जे जाणकार आहे तिथल्या सरपंचाची गाठ घ्या, कुठल्या तरी ह्याच्यातून त्यांनी त्यांना तो विषय सांगा सगळा, किंवा मग तुमचं जर टिकण्यासारखं असेल तिथं काही विवाह जमवणाऱ्या संस्था आहेत त्यांना भेटा. प्र तिथं मुलींची संख्या जास्त आहे मुलांच्यापेक्षा, आणि त्यांना काय बऱ्याच लोकांना काही अडचण नाही इथं, कारण नेपाळची लोकं आपले चायनीज बिनीज बांधतात हे सगळे नेपाळचीच लोक आहेत, हिंदू कंट्री काय विषय नाही. पण तिथून मुली आणली ना गावात मात्र चांगला रटून बँड लावा मोठा, तुम्हाला सांगतो. हा आणली म्हणायचं, मी आणली झालं शेवटी भाऊच. हा, आणि अजिबात खाऊन जेवायला खा ते केटरिंग बेटरिंग पद्धत बंद, अजिबात जेवायला घालू नका कुणाला. तुमचं लग्न जमावलं कुणी नाही जमावलं, अजिबात कुणाला घालू नका. आईबापाच्या पाया पडायला लावा, करा परपंच चालू, तिला सुखात ठेवा. आणि वर्षातून एकदाच जा तिकडं कुठं सासरी. ते कसं आहे तुमचं किडनी कोण प्रवास करतोय म्हणून तिकडे काढायला लागतं तुम्हाला, तिला अवघड खेळ आहे, तुम्हाला कळायचं नाही. त्याच्यामुळं हा एक पर्याय चांगला आहे, कुठलंही करा कशीही करा, आणि जी मुलगी पदरात पडेल ना सुखाने प्रपंच करा. तुम प्रत्येकाच्या बाव आहेत भावना आहेत. ह्या आजकाल काय झाले माहिती आहे का, ह्या कोरोनानंतर लय जग बदलले, तुम्हाला तो त्याचा अंदाज आला असेल, कुणाला कोणाचं काही घेणं देणंच नाही. पहिल्या कोरोना पिरियडमध्ये कसं होतं, त्या कोपऱ्यात आवाज झाला, कोणतरी रडरड झाली, ॲम्ब्युलन्स आली, दुनिया झाली, लोक फट्टीतून आत बघायचे त्या दाराच्या, कोणाचं काय चाललंय जगाचं जसं काय आम्हाला काय काय सोयीसुतक नाही आणि तीच कंटिन्यू झाली पुढं, कुणी कोणाचा विचार करायला मोकळं नाही. आणि जी स्टँडर्ड लोकांची लग्न ही एक जीप तिकडं एक जीप इकडं, पाच पंचवीस जणांच्यात ओके, पन्नासच ताटाची ऑर्डर, जास्त नाही. हा असा विषय असतो त्यांचा. आपलं कसं आहे, लय बारा गावातले वराड आपलं लय डोक्याला. आता तिथून पुढं बदल करा, हुंडा बिंडा काय राहिलेला नाही. ही जी घटना आहे ही घटना इतकी भयंकर आहे आणि त्यातून तुम्ही बोध घ्या. आणि हे चालू आहे समाजात. आता लग्नच जमवायचं नाही, इथं इथलचे धोके काय आहेत लग्न जमवण्यात तुम्हाला सांगतो. संदीपान दोन मुलीची लग्न, दोन बहिणीची लग्न झाली, ह्याला लग्न कोण देणार, गाडी झाली, घोडं झालं, तुमचं बंगला झाला, काय झाला, चौतीस साडे चौतीस वय, स्थळ यायचीच बंद झाली. मग याने डोक्याला लावलं, म्हणलं लग्न चार पाच वर्ष जर लग्न नाही झालं, मस्त सगळं बाग आहे ती शेती बिती टाकाटक सगळं, चार पाच लाख रुपये पाळून गडी. पण म्हणलं काय करावं आता, हे पुढं चाललं पाहिजे. आणि ती म्हातारी जोरायची, म्हातारा जोरायचं, त्यांचं गुडघं दुखायला लागलं, म्हातारी भाकरी टाकी ती. आता म्हणलं काय करावं, तो थोडा उतावीळ झाला होता. उतावीळ होणं योग्य होतं, कारण वेळ निघून चालला होता, प्रेशर होता. आज बऱ्याच तरुणांच्या डोक्यात हा प्रेशर की आपलं वय चाललंय, आला दिवस गेलाय, आपलं लग्न झालं पाहिजे, आपली पिढी पुढं झाली पाहिजे, आपली ही प्रॉपर्टी ह्याला मालक तर पाहिजे ना, काय करायचं त्या प्रॉपर्टीचं. आज जमिनीचे भाव तीस आणि चाळीस आणि पन्नास लाख रुपये जमिनी आहेत, मग ह्याची ह्याचं काय सरकार जमा करायच्या का? अशा बऱ्याच आतमध्ये गोष्टी असतात. त्यांनी दुधाच्या दूध आपलं सकाळच्या बाहेर डेअरीवर दूध घातलं की चार चौघात बसायला सुरुवात केली. आलं म्हणले लग्न बनवा जमवायला काय एजंट बिजंट आहे का कोण ओळखीचा माहितीचा काय कसं आहे. आणि संदीपाच्या डोक्यात एकच होतं की मुलगीने एक नारळ वीस रुपयाचा त्यानं काय नाही क सगळं करून घेऊ बा, पण डोकं लावायचं नाही, पण लग्न करायचं. त्यांनी ठरवलं होतं मनाशी निश्चय दोन हजार चोवीसमध्ये. त्याला एका नाव माणसाचं नाव कळलं, म्हणला ते आष्टीचा पांडुरंग देवकर आहे बा, तो लग्न जमावतो बा असं. याने गाडीत पेट्रोल टाकलं तीनशेचं की डायरेक्ट पांडुरंग गाठला. नमस्कार चमत्कार झालं सगळं. आता हे लग्न जमवणार लोक त्यांना लय वॉन्टेड आहे बरं का सध्या. आणि ती बी अशी आहेत, पहिली पाच हजार रुपये खायची, कोण पोशाख करायचं, कोण नुसतं आशीर्वाद द्यायचं. आता चक्क ती आतल्या यावर सोन्यात चाललाय तुम्हाला सांगतो. अर्ध्या तोळ्याची अंगठी जगणं जमावणार चाळीस हजाराची, हा, आणि मग ती लग्न जमतं. असं आतून चाललंय, ते काय जगात दाखवत नाहीत. कसं का करा चाळीस तर चाळीस बापून होऊन दे असं आहे लोकांचं. पांडुरंगनी जागा दिली, मला मुलगी आहे पण लांबची चालन का, मला चालन ना, मला मी तुम्हाला फोटो देऊ. फोटो बघितला तुम्ही थंबनेलमध्ये फोटो बघा, फोटो बघितला, आयला मला पिक्चरमध्ये हिरोईन बिरोईन का कोण एवढी देखणी पोरगी. नाही नाही म्हणलं कसं असतं आता कोण येडं राहिले म्हणला, आता कसं मोबाईलचं जग झालं आहे, मोबाईल उघडलं की रील्स दिसत्यात, वेगवेगळे मुखडे दिसत्यात, पावडर लावलेले, डबल टिबल फिल्टर लावलेले, ते ओरिजिनल तसा मोकळा नसतो. ही असं जग आहे मला चमकणारं चायना बल्बसारखं. त्याच्यासाठी कसं आहे टिकन तवर टिकन. आयला म्हणलं ही अवघड आहे, पण ही देते का आपल्याला एवढी भारी पोरगी. ते माझ्याकडे लागलं, म्हणला आपण लात मारण तिथं पाणी काढणारा माणूस असा पांडुरंग म्हणला, त्याला नाव बी लई शोधून ठेवलं ते देवाचे नाव ठेवा नाही पाहिजे लोकांना, तुम्हाला खरं सांगतो.
झालं. म्हणला मग कसं काय जुळायचं? मला ते माझ्याकडे लागलं. मुलगी ही लातूरची आहे, पण ती राहायला नगरमध्ये, अहिल्यानगरमध्ये. आता आष्टी अहिल्यानगरमध्ये हीच आहे आपली मोठा देवी वगैरे देवस्थान आहेत बघा, तिथं मी जाऊन आलो गेल्या आठवड्यात. जवळजवळच असं तीस चाळीस किलोमीटरचं अंतर, पन्नास किलोमीटरचं अंतर, म्हणजे पाथर्डी तालुक्याचं नगरचं तीस चाळीस किलोमीटर. म्हणला नगरात जाऊ बघू आपण. गेला नगरमध्ये घेऊन त्याला. आता ते विषय आतला असा असतो, पांडुरंग देवकर म्हणजे हा लग्न जमाना मध्यस्थाला जर कुठं मुलगी दाखवा येत असेल ना तर लक्षात घ्या, तो पान खाऊ, खर्रा खाऊ, कुठं नाश्ता करू काय, तो डायरेक्टच विषय नाही. त्याची गाडी असेल त्याच्यात पेट्रोल त्याला घेऊन जायचा. आता तर चार चाकीशिवाय फिरत नाहीत, हा दोन चाकीसुद्धा नको, चार. म्हणला गाडी आहे आपली ऑटो, घे आल्टो, मला बसून दे. त्याला पुढं बसवायचा, बिस्लरीशिवाय पाणी पित नाही, सगळा खर्च नवरदेव करायचा. हा असंही झोंबाडू झोंबा सुरुवात असती. पण ह्याचं कसं असतं तुम्हाला सांगतो, काय वानगड ह्याच्यात आशा वाईट असते. हा जाऊन द्या, लोक कुठं लग्नाला पाच पाच दहा दहा लाखाचं नुसतं फटाकडं उडणार लोक आहे मार्केटला. जाऊन द्या, त्याला काय होते, आपलंच लग्न होणार आहे. या संदीपांनी सगळा खर्च केला. ती दाखवली मुलगी, त्या घरामध्ये ती मुलगी होती, देखणी होती दिसायला, आई होता बाप होता. तो आईकडं बघतोय, बापाकडं बघतोय, त्यांच्याकडे बघितल्यावर असं त्याला वाटत नव्हतं. ह्या गोष्टी सगळ्या लक्षात घ्या, गरजेच्या आहेत की यांची मुलगी असते. एक तर मुलगी आईसारखी तरी दिसेल तर बापासारखी दिसते, आणि ते ते जाणवत नव्हतं त्याला तसं. पण मुलगी मात्र देखणी होती. मला जाऊन द्या, यांच्या गरिबीशी न्यायची, आपल्याला काय करायची, आपल्या रूम भाड्याने घेतलेली, गरजेपुरता संसार तिथं. मला चांगली आहे मुलगी तर चांगली आहे ना. मग ती मुलगी तिथं पुस्तक वाचत बसली होती. <clears throat> तिने पुस्तक घेतलं, पुस्तक बघितलं, स्वामी विवेकानंदांचं पुस्तक होतं. तुम्हाला खोटं हा जग कसं आहे माहिती आहे का, लय खतरनाक. स्वामी विवेकानंदांचं पुस्तक खाली ठेवलं तिने, सगळ्याचं दर्शन बिर्शन घेतलं. आणि मराठी बोलायची, पण ती होरबल मराठी, होरबल मराठी हा वेगळा प्रकार असतो. म्हणजे एखादा हिंदी बोलणारा माणूस इथं जर दहा वर्षाला तो जी मराठी बोलतो त्याला होरबल मराठी म्हणतात. त्यात एखादा शब्द हिंदी येतो आणि बाकी शब्द मराठी असतात, त्याचा उच्चार थोडा हिंदी टाईप असतो. तशी बोलायची थोडी. म्हणले हे असे कसं काय बोलते, लखनौला शिकायला होते म्हणले ते. हां आमचं म्हणले दूरचे नातेवाईक आहेत तिथं, तिथं शिकले, शिक्षण तिथंच झालं आहे. बरं काय बी कॉम झाले, माझं बारावीचे. नाही म्हणून त्याला शेतीची फार आवड. मग ही मुलगी म्हणली टोमॅटो पिकवता का, मला फार शेतीची आवड आहे हो, असं तसं. हा संदीपान मारणाचा खुश, मला जाऊन द्या. तिथून ती लग्न जमावलं. म्हणले चार लाख रुपये मध्यस्थ, मला चार लाख रुपये द्यावं लागते ना बुवा. तर ती त्या मुलगा आईबापाला त्यांचं ऑपरेशन बिपरेशन आहे तर मुलगी तुला देते ती. आईला मला काहीतरी कमी करा बुवा, चार लाख लईच होत्यात.
ते चार लाख लय होत्यात, मग किती तीन लाखाला सेटलमेंट झाली. तीन लाखाला जशी सेटलमेंट झाली, तीन लाख रुपये मला लग्न आता एक लाख रुपये देतो, दोन लाख रुपये लग्नाचे जे मंगलाष्टक आहेत ना त्या टायमाला लग्नात देत होतो. चालतंय म्हणले, काय अडचण नाही, लग्न त्यांना करायचंच होतं. ठरलं, तारीख उजाडली सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस, आत्ता गेलेली सोळा म्हणजे पंधरा दिवस पण नाही झाली या घटनेला. एका मंदिर तिथं ती एक कमिटी असती, त्या कमिटीची एक पावती फाडली त्यांनी, काय असं चार पाच हजाराची पावती, आणि तिथं ते लग्न साध्या पद्धतीने. आणि हा असतं काय तिथं एक ब भटजीला बोलावलं, ते आंतरपाट एक दोन हार पेढे वाटायला, झालं लग्न. त्याला काय लागतंय, तिथं लग्न झालं. लग्न झाल्याच्या पुढं लग्न झालं, ती मुलगी नांदायला आली. चार पाच चौथ्या दिवशी यांनी पूजा धरली, पूजा झाली. आता सुहागरात्रीची वेळ टाईम आला. ती मुलगी आपल्या आत बसले, आपले घरचं स्वयंपाक वगैरे करून सगळं जाडलोट करून भांडे घासून घरात त्याला सव्वा अकरा वाजल्या शेवट. ह्यो आपला गडी खुश संदीपान की आज आपल्या प्रपंचाला सुरुवात होणार आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात एक सुखद क्षण आहे बुवा असं धरून चाला तो. पण मनात एकदम आनंदी आनंद असा तो वेगवेगळ्या फुलांच्या बगीच्यामध्ये बा हे होत होता, असा बागडत होता, थोडक्यात उडत होता वरूनच. ते आली म्हणली आज आपला जे करायचं आहे त्याच्यासाठी काही तुम्ही काळजी घेतली का? आता असे प्रश्न जर बायको कोणी यायला लागले तर नवीन नवीन माणूस गडबडतो बरं का, खरं तुम्हाला सांगतो. त्याच्या अपेक्षा ही अपेक्षा म्हणजे अपेक्षेपेक्षा वेगळं यायला लागलं पडून. मला काय समजलं नाही. मला माझी अशी इच्छा आहे की कमीत कमी एक तीन चार वर्ष मूल होऊ द्यायचं नाही, त्याच्यामुळे जी प्रिकॉशन आहे ती तुमच्याकडं आहे का? याला कळलं का आता ही म्हणते की कंडोम आहे का बुवा किंवा नाही का, असं काय आहे का? आता हा प्रश्न तिकडून ह्याला वाटलं होतं, म्हणलं नाही बुवा माझ्याकडं काही, पण घेऊ आपण काळजी घेऊ काहीतरी नाही का. नाही काळजी नाही, माझ्या पर्समध्ये आहे तो घ्या. आता बायकोच्या पर्समध्ये कंडोम म्हणलं ह्याचं तर तुम्हाला सांगतो डोळंच पांढरं झालं फार. म्हणजे पण म्हणलं जाऊन ते आता कसं आहे, येळेला केळं वनवासाला सीताफळं आहे, ह्याच परिस्थितीला एक तर लग्न नाही आता झालंय तर ही टिकून धरणं आपली काळाची गरज आहे, आता आपल्याला काय पर्याय नाही. त्यांनी तो घेतला. बारा वाजल्यापासून साडेतीन वाजेपर्यंत त्या नवरीला काय त्यांनी झोपून दिलं नाही. झालं होऊन द्या नका. दोन तीन शॉटमध्ये गडी एकदम खुश झाला. पण त्याला माहीत नव्हतं आणि तिलाही माहीत नव्हतं की येणारा जे दिव दिवस उजाडणारे सूर्य येणारे हो काय होणार आहे त्याच्यात. हा म्हणजे असं जग आहे तुम्हाला सांगतो. त्यामुळं अशा स्वरूपात धक्का तुम्हाला जर बसला ना तर सावध आणि डोकं जागा ठेवून काम करायचं. हा दिवस उजाडला, ती झोपलेलीच नऊ वाजेपर्यंत झोपली बा, ती काय उठणे वानगड नाही. शेवटी सासूनी चहा केला, तिला घेऊन गेली. आणि त्या पोरीचं नाव पण तुम्हाला सांगतो अंजली होतं. अंजलीला घेऊन गेली, अंजली चहा घे बाळाच्या. म्हातारी कसं आहे तुझं सेवा मी करते, पण नांदबाई आता दिवस बदलला, आता ते सासुरास राहिलेला नाही, काय नाही काय नाही. लेखाचा प्रपंच झालं पाहिजे, नातवंड खेळायला पाहिजे, त्यांची इच्छा वेगळी. सासरं तर आपलं तिकडं तुटाकच लांब, आपलं काय होतं काय नाही, मातीत जाऊ तिकडं आपलं गप असावं, गुरांचं पाण्याचं बघायचं ती श शेळ्यांचं. ही आली म्हणली माझी काही एक टिपका चहा पी तुमची घ्यायची इच्छा नाही, मला फार माझा हे झालेला आहे, म म्हणजे अपेक्षाभंग झाला आहे असं. आता म्हणजे अपेक्षाभंग म्हणजे काय र? ते म्हणलं आई काय म्हणते काय कळा ना, अगं उठ ना तू आंघोळ करून घे. नवरा संदीपान म्हणला शरम नाही वाटत का तुम्हाला आंघोळ करून घेणं उदुनिया करून घे म्हणायला? हां, तुमच्या मुलाला मला रात्रभर झोपून दिला नाही, इतका त्रास दिलेला आहे, मी मला सगळं अंग दुखतंय माझं. आणि ते खरं पण होतं. आणि मी आठ दिवस कमीत कमी मला मी तुमच्या घरातला अन्नाचा कण नको, मला आठ दिवस माझ्या माहेरी राहायची, मी थांबणार नाही म्हणजे नाही. हा असं ती रडून बिडून म्हणाय सुरुवात केली. अहो ही नवरा तर जरा गडबडलाच तो संदीप. आईला मला ही नवरा बायकोचा रात्रीचा विषय ही अशी ठाण ठाणा बोंबलून काय सांगते बाबा, मला लाज वाटते बाबा की काय म्हणजे माणूस ही होतो रे, असं सोपं नाही. म्हातारीने म्हातारी असं जाणकारच ना, म्हातारीने समजून घेतलं. त्याला म्हणली बाळा नवीन नवीन आहे, थोडा तिला त्रास देऊ नको, आणि आपली पोरगी ही आपल्या विश्वास ठेवून आपल्या ह्याच्यात घालली, आपण सगळ्या गोष्टी हळूहळू सुविल लागत्यान, तू एक काम कर, तिची आहे ना इच्छा, तिला चार आठ दिवस ठेव आणि नंतर घेऊन ये, तू जा, आपल्याकडे गाडी गुडी सगळे आहे, तू ने तिला. हे मला चल उरक मग जातो. उरक म्हणल्यावर हिने पटकून आंघोळ केली, मग लगेच साडी बिडी टाकली की लगेच बॅग बिग भरली मस्तपैकी, नवऱ्याने घातल्या दीड तोळा पण जवळ घातला, गाडीत बसली की गाडी जशी नगरपर्यंत आली, म्हणले मला ते काच खाली घ्या, मला हे होते थंडी जास्त म्हणजे गरम होत्या, थंडी थंड हवा येऊन द्या, आणि खाली केली. एक पानटपरी आली, आजूबाजूला लोक होते, नगरमध्ये एंट्री करतानाच रस्ता फुटत होता, एक आता नवीन एक्सप्रेस हायवे झाला, त्याच्या पुढं आल्यानंतर जशी आजूबाजूला लोकं बिकं दिसली त्याला, आणि साईडला झोपडपट्टी टाईप एरिया त्या लोकं फिरत होती जा रस्त्याने, वैद रहदारी असतेच की आता. ही जशी खाली उतारली म्हणले थांबा जरा टपरी तुम्हाला बडीशेप घेऊन दे उमदाळते किंवा सुपारी घेऊन दे, उतारली अशी तिने मोठ्याने बोंबलायला सुरुवात केली. यांनी मला याला हाना म्हणली, चोपा याला हाना. आयला मला कुणाला म्हणते भाऊ हे असं काय? आणि ती म्हणली याला हाना, याने चोपा, याने मला जबरदस्ती गाडीत घेऊन चालला. आयला मला जबरदस्ती कवा चाललो? ती लोक आता लोकांचं कसं आहे, चुकत नाही लोकांचं, लोकांना वाटतं खरंच ही बाई चालवली होती काय. आणि बाईचा बाईचं ऐकणं म्हणजे मग म्हणजे ऐकावंच लागतं ना, म्हणजे असं होतं. म्हणजे म्हणलं अहो माझं ल माझी बायको आहे, माझं लग्न झाले तेव्हा ते हिरवा चोडा बघा, हिरवा चोडा बघा, तेव्हा मा माझं पण हिर हे बघा पिवळं अंग बघा, मला ही हळद बिळद कायच काय दोन चार ठोकं टाकलं लोकांनी तिथं काय असतात म्हणजे तिथं ते पण बिगर लागण्याचे ट्रेसमधले ते असतात काही, बऱ्याच जणांना बऱ्याच जणांना ट्रेस असतो, ट्रेस हा उतरायचा प्रयत्न करतो माणूस चार दोन हाणून.
त्या संदीप पण हुशार होता, शेवटी तो कर्तबगार पोरगा होता, हुशार होता. तेव्हा म्हणला, हे बघा तुम्ही जर हाणलं तर मी तुमच्यावर डायरेक्ट मला केस टाकीन म्हणला. दुसरी गोष्ट, तुम्ही पोलिसांना बोला म्हणा, मी थांबतो इथं, चला बोला पोलिसांना. अशी त्यांनी भूमिका घेतली आणि त्याचं खरंच होतं. केला पोलिसाला कोणतरी फोन, आले पोलीस. तोवर हिनी काय केलं, दुसरी गाडी धरली, निघून गेली. कुठं? तिच्या राहत्या घरी. तिसा टाकली. पोलिसांना म्हणले, आता मॉब लिंचिंग हा प्रकार असतो, मॉब मारतो त्याला. मग पोलिसांनी पाहिलं, तिथून त्याला घेतला, म्हणले ठे चौकील चल, चौकील चल. म्हणले छेड काढतो का, असं करतो का? नेला पोलीस चौकीला. म्हणलं कशाची महिला साहेब आणि कशाची छेड? घडलेली सगळी हिस्ट्री त्याला सांगितली. पोलीस, आता पोलिसांचं कसं असतं, त्यांच्या डोक्यात असं सगळा विषय किंवा काय कसं, त्यांनी म-, जास्त जग बघितलेलं असतं. मग त्याचं व्हेरीफाय करायसाठी त्या पी आयने सांगितलं, जयाच्याबरोबर एक महिला कॉन्स्टेबल दिली. संपूर्ण स्टो हे सांगितल्यानंतर मला पैसे किती दिल्यात, मला दीड तोळा सोनं, तीन लाख रुपये दिल्यात. त्या घरी गेले. योगायोगाने तिघही तिथंच सापडले घरी. तीन उचलले, आत टाकले. चौथा आरोपी बीड पोलिसांना फोन करून, अं, अहिल्यानगर पोलिसांनी चौथा आरोपी हा जो आष्टी तालुक्यात पांडुरंग देवकरे त्याला ताब्यात घेतला. सगळे आले, रितसर सगळ्यांची माहिती घेतली. आणि मग, अं, हा जो मुलगा आहे ह्याला म्हणले तुझा घरी आता, आम्ही यांचं बरोबर करतो कार्यक्रम. दोन दिवसांनी सांगितलं ये. जी रिपीट केली म्हणता ही चौघ दोन, आता ही कोण होते तुम्हाला सांगतो. नवनाथ शिंदे बनला होता बाप, पद्मावती आगलावे बनली होती त्याची सासू. ह्या दोघांचा हे फक्त गुन्हेगार, यांचा काय संबंध नाही. ही ही रॅकेट होतं लग्न जमून लोकांना फसवण्याचं, आणि कितीतरी मुलं फसवली होती अशीच. अं, पद्मावती आग आगलावे ती लातूरची महिला आहे आणि ती, अं, सासूचं रूप घेत होती, नवरदेवाची सासू. अंजली उत्तर प्रदेशच्या लखनौमध्ये होती, पण अंजली त्याची जी बायको होती ती अंजली चक्क वेश्या होती एक, ती वेश्या व्यवसाय करायची कुठं, उत्तर प्रदेशमध्ये, पण ती महाराष्ट्रात अशा प्रकारचा नवीन धंदा करत होती. याचं त्यांनी लेखी स्टेटमेंट दिलेली आहे. आणि पांडुरंग देवकर आपल्या लग्न जमायला हे तरी रॅकेट होतं. आणि जे तीन लाख रुपये दिले हे सगळ्यांनी विभागून घेतले होते. त्याच्यात म्हातारा म्हातारी बनली त्यांना कमी हिस्सा, ही जी नवरी बनली तिला जास्त हिस्सा, असा एक प्रकार होता. म्हणजे ही सगळे प्रकार काढल्यावर त्यांच्यावर सर हे केले आणि अजून गुन्हे त्यांचे उघड उघडकीस घ्यायला लागले. आता विषय किती एवढा न जवळ असल्यामुळे अजून तपास चालू आहे, काय पुढचं होईन ते होईन. केस कोर्टात अजून स्टँड झालेलं नाही. पण हा जो संदीपान आहे, ह्या संदीपानला तोंड जोडायला एखादं मशीन एखाद घ्यावं काय अशी त्याची परिस्थिती झाली. याचं कारण म्हणजे तीन शॉट साडेचार लाखाला पाच लाखाला जाऊन पडले. लय अवघड आहे ह्या जगाचं. त्याच्यामुळं आता मुली मिळत नाही ह्याचा गैरफायदा घेऊन तुम्हाला जर कुणी सुचवत असन काय, संपूर्ण शहानिशा केल्याशिवाय आणि पैशाची मागणी केल्या अजिबात तिथं बळी पडायचं नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ह्या बदलत्या समाजामध्ये स्वतःला जोखून देणं, स्वतः त्याच्यात समाविष्ट, आपण समाजाचाच एक भाग आहे, पण सगळं आग्यापिछ्या बघून कार्यक्रम राबवायचा, नाही तर तुमचं कपाळ फुटल्याशिवाय राहणार नाही आणि आर्थिक नुकसान होईल ते वेगळंच. रामकृष्ण हरी माऊली.